आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा उन्हाळी सुट्टीच्या संदर्भातला आहे. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये उन्हाळी सुट्टी कधीपासून सुरू होईल या संदर्भात अनेक पालकांना, विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहे. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता नववी या इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन, पॅट चाचण्यांचं आयोजन एकाच वेळी करण्याबाबत. अर्थात या पत्राचा विषय हा राज्यातल्या एक ते नऊ या वर्गांच्या वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन आणि पॅट चाचण्यांच्या संदर्भातला असला तरी यामधील एक महत्त्वाची सूचना ही उन्हाळी सुट्टीच्या संदर्भातील आहे. प्रस्तुत विषयाच्या संदर्भात राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने बारा अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यातली अकरावी जी सूचना आहे ती उन्हाळी सुट्टीच्या संदर्भातली आहे. अर्थात राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याचं एक विशिष्ट प्रकारचं नियोजन हे ठरलेलं असते आणि त्यामध्ये प्रथम सत्र आणि द्वितीय सत्राचा कालावधी सुद्धा निश्चित केलेला असतो. या सर्व संदर्भात आजचं हे एक पत्र आपल्या माहितीस्तव मी या ठिकाणी सादर करीत आहे. सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे तो पॅट परीक्षेचा महत्त्वाचा टाइम टेबल आणि त्याच्यानंतर आहे त्या सर्वसाधारण सूचना. या सूचनामध्ये पहिल्या ज्या सूचना आहेत ते पॅट परीक्षेच्या संदर्भात असून त्यातली अकरावी सूचना ही आजच्या व्हिडिओच्या संदर्भात महत्त्वाची आहे. अकराव्या सूचनेमध्ये असं म्हटलेलं आहे की राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांचा निकाल महाराष्ट्र दिन ध्वजारोहणानंतर दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात यावा. याचबरोबर दोन मे दोन हजार पंचवीस पासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी सुरू होईल. आणि त्यानंतर बारावी सूचना अशी आहे की सदर सूचना राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळांच्या शाळांना लागू असणार नाहीत. अर्थात या सर्व ज्या सूचना आहेत त्या सूचनांसंदर्भात ही बारावी महत्त्वाची सूचना आहे.
आपल्यासाठी अकराव्या क्रमांकाची सूचना महत्त्वाची आहे, ती म्हणजे सर्व व्यवस्थापनांच्या आणि सर्व माध्यमांच्या शाळांचा निकाल महाराष्ट्र दिन ध्वजारोहणानंतर एक पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात यावा. आणि त्यानंतर असं म्हटलेलं आहे की दोन मे दोन हजार पंचवीस पासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी सुरू होईल. अर्थात प्रत्येक जिल्ह्याचं वेळापत्रक हे वेगवेगळं असू शकते, परंतु या ठिकाणी असणारं हे पत्र ही तेवढंच महत्त्वाचं आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं हे महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.